होतो. पूर्णांक संख्या कशावर दाखवली जाते? संख्या रेषेवर दाखवली जाते. कुठं दाखवली जाते? संख्या रेषेवर दाखवली जाते.
संख्या रेषेवर.
या संख्या रेषेच्या मध्यभागी आरंभ बिंदू असतो. कुठला बिंदू असतो?
आरंभ.
आरंभ बिंदू असतो. तो कोणता असतो? शून्य. आरंभ बिंदू कोणता असतो? शून्य.
शून्य.
आणि ह्या संख्या रेषेच्या आरंभ बिंदू पासून उजव्या बाजूला, कोणत्या बाजूला? उजव्या बाजूला एक दोन एक दोन तीन चार असे अनंत.
उजव्या.
हा, तर हे आहेत धनसंख्या. कुठल्या संख्या आहेत ह्या? धनसंख्या, ज्या उजव्या बाजूला संख्या रेषेच्या उजव्या बाजूला आहेत. आणि संख्या रेषेच्या डाव्या बाजूला म्हणजे आरंभ बिंदू पासून डाव्या बाजूला या ऋण संख्या आहेत. कुठल्या संख्या आहेत?
ऋण.
ऋण संख्या आहेत. धनसंख्येला अधिकचं चिन्ह दिलं आहे का? धनचं चिन्ह दिलं आहे का? नाही. पण ऋण संख्येला मात्र ऋण म्हणजे वजाचं चिन्ह दिलेलं आहे. इथपर्यंत आपण पाहिलं होतं, बरोबर की नाही? आता म्हणजे एकंदरीत ह्या सगळ्या संख्यांचं कसं आहे की ही नैसर्गिक संख्या आहे. नैसर्गिक संख्या आणि शून्य मिळून काय झाली आहे? पूर्णांक संख्या झाली आहे. आणि नैसर्गिक संख्या पूर्ण संख्या मिळून धन आणि ऋण दाखवलं तर पूर्णांक संख्या आपल्याला मिळत आहे. म्हणजे पूर्णांक संख्येमध्ये पूर्ण संख्या पण आहे आणि नैसर्गिक संख्या सुद्धा आहे, बरोबर की नाही? आलं का लक्षात? हा, तर मग आता आपल्याला जर बेरीज करायची असेल, फक्त धन धनची बेरीज जर करायची असेल तर इथून जर उडी मारली आपण, किती घरं पुढे आलो? एक दोन तीन चार, म्हणजे एक अधिक चार.
तीन चार.
तर कोणत्या अंकावर आलो आपण? पाच वर आलो, बरोबर? म्हणजे धन एक अधिक धन चार बरोबर पाच, धन पाच, बरोबर की नाही? पण आपण इथून उडी मारली, इथून आपण इकडे उडी मारली म्हणजे ह्या धनापासून ऋणाकडे गेलो होतो आपण. मग किती घरं गेलो? एक दोन तीन चार पाच.
दोन तीन चार.
किती घरं गेलोय? पाच घरं गेलोय. म्हणजे अधिक तीन अधिक वजा दोन, बरोबर? तर किती झाले? नाही, वजा पाच, वजा पाच, एक दोन तीन चार पाच, बरोबर? मग किती आले हे?
वजा दोन.
दोन.
किती आले? वजा दोन. म्हणजे अधिक तीन मधून वजा पाच मध्ये वजा पाच आपण मिळवले तर त्यावेळेस आपल्याला वजा दोन हे उत्तर येतं. म्हणजे अधिक तीन पासून उडी मारली आणि इकडं आपण पाच घरं पुढं गेलो तर कोणता अंक दिसतो आपल्याला? वजा दोन अंक दिसतो.
दोन.
म्हणजे धन धनाची बेरीज केली तर या पद्धतीने येते आणि धन आणि ऋणाची बेरीज केली तर ती या पद्धतीने येते. जर धन धनाची बेरीज करायची असेल तर आपल्याला कुठल्या बाजूला उडी घ्या, कुठल्या बाजूला जावं लागेल? उजव्या बाजूला. आणि ऋण संख्येची बेरीज करायची असेल तर आपल्याला कुठल्या बाजूला जावं लागेल?
दहा.
डाव्या बाजूला जावं लागेल. आलं लक्षात? तर या पद्धतीने धन आणि ऋण संख्येची काय केली जाते? बेरीज केली जाते. उजव्या बाजूला जायचं, पुढे पुढे जायचं आणि डाव्या बाजूला गेलं की मागे मागे जायचं, म्हणजे वजा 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 करायचं. मागे जायचं म्हणजे वजा करायचं, पुढे जायचं म्हणजे मिळवायचं. आलं का लक्षात इथपर्यंत? ठीक आहे. याच्यासाठी आपण पैशांचे उदाहरण बघू. कसले उदाहरण बघू? पैशांचे उदाहरण बघू.
पैसे.
आता वृषाली जवळ पाच रुपये आहेत, बरोबर? किती रुपये आहेत? पाच रुपये आहेत, म्हणून आपण ते धन दिले.
पाच रुपये.
आणि तिला आईने पुन्हा तीन रुपये दिले. पुन्हा किती रुपये दिले? तीन रुपये दिले.
तीन रुपये.
तर आता तिच्याजवळ किती रुपये झाले?
आठ.
झाले की नाही?
हो.
बरोबर. आणि जर समजा मी तिला वही घेण्यासाठी पाच रुपये दिले, मी दिले हा, मी वही घेण्यासाठी तिला किती रुपये दिले?
पाच रुपये.
पाच रुपये दिले. हा, आणि तिच्या अजून तिला तेजस्वीने सुद्धा पाच रुपये दिले, बरोबर? तर मग आता तिच्यावर किती किती ऋण झाले तिचे?
दहा.
किती झाले?
दहा.
म्हणजे तिचे तिने दहा रुपये उसने घेतले, म्हणजे तिच्यावर दहा रुपयाचं काय झालं? कर्ज झालं. मी पाच रुपये दिले आणि तेजस्वीने पाच रुपये दिले, मग जे आपण उसने घेतले ते कशात दाखवले? ऋणमध्ये दाखवले. म्हणजे तिच्यावर दहा ऋण म्हणजे दहा रुपयाचं काय झालं? कर्ज झालं.
कर्ज झाले.
आता हे जे ऋण दहा रुपये आहे, परत तिला तिच्या मम्मीने दोन रुपये दिले, तर कसं काय हो, किती कर्ज होईल तिच्यावर?
बारा.
बारा रुपये तिच्यावर कर्ज होणार आहे, बरोबर की नाही?
आहे.
आणि त्या बारा रुपयामध्ये, त्या कर्जाच्या बारा रुपयामध्ये तिने पाच रुपये परत दिले, ज्याच्या ज्याच्याकडून तिने पाच रुपये घेतले होते ते पाच रुपये तिने परत दिले. आता तिच्यावर किती कर्ज राहील?
सात.
किती कर्ज राहील?
सात रुपये राहील.
सात रुपये कर्ज राहील. आता लक्षात आलं का? जे आपण उसनं देतो ते ऋणामध्ये लिहायचं आणि जे आपल्या जवळ आहे ते काय कशामध्ये लिहायचं?
हो.
धनामध्ये लिहायचं. किंवा हा जो आपण आणि जे उसने घेतले ते आपण परत केले म्हणजे आपण ते काय करणार आहे? धनमध्ये लिहिणार आहे.
आहे.
आणि दोघंही पैसे आपल्या जवळ आहेत. समजा माझ्याजवळ पाच रुपये आहेत, परत आईने मला तीन रुपये दिले, म्हणजे ते माझे मला दिले ना, म्हणजे ते माझे झाले की नाही?
हो.
म्हणजे ते आपण काय करणार आहे? धनमध्ये लिहिणार आहे की जे आपल्या जवळ राहणार आहे ते. जे आपण लोकांकडनं उसने म्हणून घेणार आहे ते ऋणामध्ये, की जे आपल्याला परत करायचे, बरोबर, ते ऋणमध्ये. अशा पद्धतीने धन आणि ऋणचे आपण वर्गीकरण करणार आहोत की धनसंख्या कोणत्या आणि ऋणसंख्या कोणत्या. आपण मगाशी पाहिलं हा की उसनं घ्यायचं म्हणजे ऋण ऋणा ऋणसंख्या दाखवायची आणि आपल्या जवळ जे पैसे आहेत ते धनसंख्या दाखवायची, बरोबर. आणि मात्र बघा आता समजा माझ्याजवळ मला आठ रुपये मा माझ्यावर कर्ज आहे, त्याच्यातले मी अधिक त्याच्यातले मी दोन रुपये कर्ज फेडणार आहे. तर आता मला किती कर्ज फेडावं लागणार आहे? सहा रुपये.
सहा.
किती कर्ज फेडावं लागणार आहे? सहा रुपये.
सहा.
म्हणजे आठ रुपये मी उसने घेतले होते, त्याच्यातले दोन रुपये मी परत केले, बरोबर. तर परत तरीही माझ्यावर किती रुपये कर्ज राहणार आहे? सहा रुपये.
सहा.
आलं ते लक्षात? म्हणजे आपण जर आता समजा माझ्यावर दहा रुपये कर्ज आहे आणि जर आणि मी जर पाच रुपये कर्ज फेडून दिलं, म्हणजे पाच रुपये आधी माझ्यावर दहा रुपये कर्ज होतं, पण पाच रुपये मी ज्याचे घेतले होते त्याचे देऊन दिले, तरी माझ्यावर किती कर्ज राहणार आहे?
पाच रुपये.
पाच रुपये. मग ते मी कशात दाखवलं? ऋण चिन्हात दाखवलं.
ऋण.
जे कर्ज आहे, जे आपण उसनं घेतलं आहे ते आपण ऋण चिन्हात दाखवतोय, आणि जे आपल्या आपण आपल्या जवळचे देणार आहे ते आपण धन चिन्हात दाखवत आहे. एवढं लक्षात आलं तुमच्या? आ की रुपया पैशाच्या याच्यातून तुम्हाला पटकन लक्षात येईल, बरोबर की नाही? की माझ्याजवळ पाच रुपये होते, पण मला दहा रुपयाची वही घ्यायची आहे, पण माझ्याजवळ पाचच रुपये होते, तर माझ्या मैत्रिणीने मला पाच रुपये दिले, बरोबर.
हो.
मग एकूण किती रुपये झाले? दहा रुपये झाले.
दहा.
परंतु पाच रुपये माझ्यावर काय झालं? कर्ज झालं.
कर्ज.
कर्ज झालं की नाही? दहा रुपया पाच रुपये माझे, पाच रुपये मैत्रिणीचे, एकूण दहा रुपये झाले, परंतु माझ्यावर कर्ज पाच रुपयाचं झालं आहे.
हो. झालं.
तर आता याच्यामध्ये बघा, आपण हे उदाहरण बघू की ऋण आणि धन कसं आपण ऋणाची बेरीज आणि धनाची बेरीज करताना काय गोष्टी लक्षात ठेवणार आहे. हे बघा, इकडे लक्ष द्या. आता बघा, हे कसं आहे उदाहरण, अधिक पाच अधिक अधिक तीन बरोबर काय आलं? अधिक आठ.
आठ.
म्हणजे धन आणि धनाची बेरीज करायची असेल तर चिन्ह कोणतं द्यायचंय? धन द्यायचंय. कोणतं चिन्ह द्यायचंय? धन. या दोघांची बेरीज करायची आणि त्याला धन चिन्ह द्यायचं.
धन.
एवढं लक्षात आलं तुमच्या?
हो.
म्हणजे याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन काही नाहीये, कठीण असं काही नाहीये.
काही.
पण वजा पाच अधिक वजा तीन, आता इथे पण दोघं ऋण आहेत, वजा पाच ऋण आहे अधिक वजा तीन ऋण ऋण आहे, बरोबर की नाही? तर त्याचं उत्तर सुद्धा ऋण येईल. त्याचं उत्तर सुद्धा कसं येईल? ऋण येईल. म्हणजे सारखे चिन्ह असेल तर त्याचं उत्तर जे चिन्ह दोघांना आहे ते येणार आहे, बरोबर की नाही? एवढं लक्षात आलं का?
हो.
समान हं? अधिक अधिक असेल तर अधिक येईल, वजा वजा असेल तर वजा येईल. दोघं संख्या वजा आहे त्यांची बेरीज वजा येईल, दोघं संख्या धन आहेत त्यांची बेरीज धन येईल. आता हे उदाहरण बघा की वजा आठ अधिक अधिक दोन, तर या ठिकाणी आठ मधून दोन गेले किती झाले? सहा. किती राहिले? सहा राहिले. पण याला चिन्ह देत असताना जी मोठी संख्या आहे त्याचं चिन्ह द्यावं लागेल. किती, कोणतं आहे? ऋण. मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे?
ऋण.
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 म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या, आपल्या लहान संख्येची बेरीज करायची, पण मोठ्या संख्ये मोठी संख्या वजा आहे आणि लहान संख्या ही धन आहे, ही ऋण आहे आणि ही धन आहे, यांची बेरीज करत असताना या आठ मधून दोन कमी केले तर वजा सहा म्हणजे ऋण सहा. मग आता याच्यामध्ये मोठी संख्या आठ होती म्हणून आपण इथे ऋणचं चिन्ह दिलेलं आहे. आता इथे बघा, अधिक आठ अधिक वजा तीन बरोबर. आता आठ मधून तीन वजा झाले तर किती राहिले? पाच.
पाच.
परंतु मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे? अधिकचं चिन्ह आहे, धनाचं चिन्ह आहे ना.
अधिक.
मग उत्तराला कुठलं चिन्ह आलं?
हो.
धन आलं. हे दोन नियम लक्षात ठेवायचे की सारखे सारखे संख्या असतील, धन धन असतील तर त्याचं उत्तर धन चिन्हात दाखवायचं आणि ऋण ऋण असतील तर त्यांचं उत्तर ऋण चिन्हात दाखवायचं. आणि धन आणि ऋण आणि धन असतील तर ज्या जी संख्या मोठी आहे त्या संख्येला जे चिन्ह आहे ते चिन्ह आपल्या उत्तराला येणार आहे. आणि जर इथे सुद्धा तेच आहे की मोठी संख्येला जे चिन्ह आहे त्यात ते चिन्ह उत्तराला येणार आहे.
आहे.
इथे जरी